आणि जिंकण्याच्या ईर्षेने जर कामाला लागला तर जिल्हा परिषदांपासून विधानसभेपर्यंत 2029 आपण या जुन्नरमधली प्रत्येक निवडणूक जिंकू. काय अजित पवारला का सोनं लागलंय? शरद सोनवणेला काय लागलंय? त्या नावात सोनं असेल पण काय सोनं त्याला सोनं लागलंय? बदनाम माणूस. आमची 40,000 मतं त्याला गेली आहेत, ती पहिली बाहेर काढा. त्यांनी आपले ऋण मान्य केले पाहिजे. तो ज्या पद्धतीनं शिंदे गटात सामील झाला हे विसरू नका. तो अपक्ष राहिला असता त्याला एक वेळ माफ केला असता, पण तो ज्या मस्तीमध्ये हा माणूस शिंदे गटात सामील झाला हे आपल्याला आव्हान आहे. आणि हा माणूस परत विधानसभेत दिसता कामा नये, हा सूड आपण घेतला पाहिजे. आणि म्हणून या आजच्या बैठकीचा प्रवेश आहे. मी पुन्हा येईन बैलगाडा शर्यतीला, ज्या तुम्ही रद्द केला. आज पाऊस आहे, चांगला आहे, ठीक आहे. या निमित्तानं सगळ्यांना भेटता आलं. आणि पुढली बैठक याच्यापेक्षा मोठी करा, काहीच पण करा. ठीक आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.